शनिवार दिनांक 1 आणि रविवार दिनांक 2 फरवरीला दीक्षाभूमीमध्ये इंटरनॅशनल त्रिपिटक चॅन्टिंग होत आहे. देश विदेशातले जवळपास 200पेक्षा अधिक बौद्ध भिक्षू जे आहे ते बुद्ध वचनांचं उद्घोषण करतील, म्हणजे त्रिपिटकचं चॅन्टिंग करतील. आणि रविवार दिनांक 1 तारखेला सायंकाळी 6 वाजता जे दीक्षाभूमीचं ऑडिटोरियम आहे त्या ठिकाणी कल्चरल प्रोग्राम होईल संजीवनी सखी संघाच्या वतीने आणि तिथून त्या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात होईल आहे. आणि जो मुख्य कार्यक्रम आहे तो 2 तारखेला सकाळी 7:30 वाजता दीक्षाभूमी परिसरामध्ये धम्म रॅली होईल आणि बोधिवृक्षाची आणि दीक्षाभूमी स्तूपाची परिक्रमा होईल आणि त्याच्यानंतर उद्घाटन कार्यक्रम होत आहे, ज्यामध्ये सिस्टर वांगमो डिक्से ज्या संयोजक आहेत इंटरनॅशनल त्रिपिटक चॅन्टिंग काउन्सिल अमेरिकेच्या, त्या मुख्य अतिथी असतील आहे आणि स्मारक समितीचे अध्यक्ष भंते आर्य नागार्जुन सुरेश हे या समारोहाची अध्यक्षता करतील आहे. या प्रसंगी भंते ज्ञानज्योती, भंते विनरक्षिता, बौद्ध भिक्षुनी अय्याजी धम्मदिना आणि डॉक्टर S. K. Gajbhiye sir हे प्रमुख तारे उपस्थित राहतील आहे. आणि त्याच्यानंतर 9 वाजता त्रिपिटकमधील गाथांचे पठण सुरू होईल. 11पर्यंत हे पठण चालेल. 11 ते 12 भिक्खू संघाचं भोजनदान आहे आणि त्यानंतर मग धम्मदेसना होईल आणि परत चॅन्टिंग सुरू होईल. तर या संदर्भात आणखी ज्या कल्चरल ॲक्टिव्हिटी किंवा आणखीबद्दल विभावरी ताई गजभिये आपल्याला गाईड करतील.
थोडंसं मी संकल्पना देऊ इच्छिते की हा कार्यक्रम केव्हापासून नागपूरमध्ये घेण्यात आलेला आहे. तर ह्याची सुरुवात गेल्या 12 वर्षाच्या पूर्वीपासून S. K. Gajbhiye sir जे VIPJPचे आत्ता राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांनी ह्याची सुरुवात केली होती आणि त्यांच्यासोबत सातत्याने संजीवनी सखी संघ ही भोजनदानासाठी सातत्याने सोबत राहून राहून हा जो चॅन्टिंगचा कार्यक्रम आहे हा घेत आलेली आहे. त्यांचा मेन उद्देश हे होतं की तथागत गौतम बुद्ध यांची वाणी, यांच्या तोंडातून निघालेले उद्गार म्हणजे त्रिपिटका आणि त्या त्रिपिटका वचनांचा आपण वारंवार उद्घोषण करणे म्हणजे एक वातावरण निर्मिती, एक सुंदर वातावरण निर्मिती करण्यामागचा त्यांचा हा निस्वार्थ असा हेतू होता. आणि ह्या कार्यक्रमाला इंटरनॅशनल त्रिपिटका चॅन्टिंग काउन्सिल ह्या माध्यमातून आणि LBDFI ही जी ऑर्गनायझेशन आहे, जी वांगमो डिक्सी सिस्टरची आहे, ह्या अमेरिकाच्या सिस्टर आहेत आणि त्यांनी ह्याची सुरुवात केलेली आहे. आणि वर्ल्डमध्ये एकूण बुद्धिस्ट कंट्रीज जे आहेत त्या 25 ते 30 बुद्धिस्ट कंट्रीज ह्याचे मेंबर आहेत ITCCच्या. तर ह्यांनी ही सुरुवात केलेली आहे आणि त्यांना असं वाटतं की गौतम बुद्धांचा जन्म इथे झालेला आहे आणि त्यांचं महापरिनिर्वाण इथे झालेलं आहे. तर इतकी पवित्र ही जी भूमी आहे त्याच्यामध्ये एक पवित्र स्थान म्हणजे दीक्षाभूमी नागपूर हे खूपच वर्ल्ड वाईड ह्या नागपूर दीक्षाभूमीला एक चांगलं स्थान ते मानतात आणि म्हणून ह्याचं महत्त्व इथे वाढून जातं.
या माध्यमातून त्यांना असं वाटतं की कल्चर पुढे येण्यासाठी एक कल्चरल इव्हेंट व्हावा, सांस्कृतिक महोत्सव व्हावा आणि त्या सांस्कृतिक महोत्सवासाठी संजीवनी सखी संघ गेल्या 2016 पासनं सतत बुद्धिस्ट कल्चरल प्रोग्राम राबवत आहे आणि म्हणून तो कार्यक्रम आपण 1 तारखेला घेऊन येतो आहे. सगळे जे विविध देशामधले मंक्स आहेत, सिस्टर आहेत आणि भारतातले मंक्स आहेत आणि ज्या संघटना आहेत, स्पेशली मी नाव घेऊ इच्छिते त्या संघटनांचे, ते म्हणजे AWAAZ INDIA TV, दुसरं म्हणजे VIPJP, संजीवनी सखी संघ आणि बोधी पक्किया फाउंडेशन आणि अलोका ट्रस्ट.
बोधिपक्षीय आलोका
ह्या सगळ्या ज्या फाउंडेशन आहेत त्या ह्या वर्षी मुख्यत्वे ह्या चॅन्टिंगच्या कार्यक्रमाला मदत करत आहेत. तर आपल्या माध्यमातून जर आपण जास्तीत जास्त लोकांना आपण ह्या कार्यक्रमाचं इन्व्हाइट करू शकाल तर खूपच चांगलं होणार आहे.
कल्चरल प्रोग्रामबद्दल काय काय
कल्चरल प्रोग्राम जी आहे ती 1 तारखेला, ज्याच्यामध्ये विविध बुद्ध धम्म आणि बाबासाहेब ह्यांच्यावरती आधारित काही गाण्यांवरती नृत्य राहणार आणि गाणे राहतील, थोड्याशा स्किट्स राहतील आणि अँकरिंगच्या माध्यमातून आपण जे काही सांगू शकू याची सुरुवात होणार आहे.
काय काय होईल?
आणि 2 तारखेला सकाळी धम्म रॅलीपासून सुरुवात होणार आहे दीक्षाभूमीला. धम्म रॅलीमध्ये त्रिपिटका जे आहेत ते जे बौद्ध धम्मगुरू आहेत ते सगळे आपल्या डोक्यावरती ते त्रिपिटका घेऊन ती रॅली हे होते, कारण ती जी त्रिपिटका आहे त्याला खूप महत्त्व आहे बुद्ध धम्मामध्ये. तर ती रॅलीपासून सुरुवात करू आणि चॅन्ट करू आपण संपूर्ण दिवसभर. त्याच्यामध्ये उपासक उपासिका संघाला आपण आपल्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने आपण इन्व्हाइट करू शकतो.
बाबासाहेबांनी इथे बौद्ध धम्म स्वीकारल्यामुळे जगावर हा संदेश गेला आणि या जगावर गेलेल्या संदेशाचं जागतिक स्तरावर सर्व बौद्ध देशाने याची दखल घेतली आणि त्या दखलेतूनच हा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. आम्ही इथल्या तमाम बौद्ध उपासक उपासिकांना विनंती करतो आयोजकांतर्फे की त्यांनी या चॅन्टिंगच्या या कार्यक्रमाला न चुकता सर्व उपस्थित राहावं आणि बौद्ध जे पारंपरिक बौद्ध धर्म आहे, दार्शनिक बौद्ध धर्म आहे, जे बौद्ध भिक्खू आहेत ते कसे बौद्ध धर्माची वाटचाल करतात हे बघायचा एक फार मोठा चान्स आपल्या नागपूर आणि विदर्भातल्या सर्व उपासक आणि उपासिकांना आला आहे. मी तसंच सर्व भारतीय बौद्ध महासभा, त्रैलोक्य बौद्ध महासंघ, अजून राष्ट्रीय पारिवारिक धम्म संगोष्ठी, या सर्व तमाम जेवढ्या बौद्ध धर्माचा प्रचार करणाऱ्या संस्था आहेत त्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि आपल्या या संस्थेच्या माध्यमातून आपण जागतिक पारंपरिक बौद्ध धर्म कसा आहे आणि आपण स्वीकारलेला बौद्ध धर्म कसा आहे यामध्ये कशी सांगड घालून आपण बौद्धाची परंपरा कशी निर्माण करू शकतो भारतामध्ये, हा एक चांगला चान्स यावेळेस सर्वांना उपलब्ध करून या आवाज इंडिया आणि सर्व सर्व संस्था सखी मंच या सर्व विविध संघटनांनी तुमच्यासाठी उपलब्ध केला. आम्ही आवाहन करतो की तुम्ही न चुकता, रविवार सुट्टीचा दिवस आहे त्यामुळे तुम्हाला सर्वांना चान्स आहे, तो कृपया सर्वांनी उपस्थित राहावं.
नागपूर हे आपण बघितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो मोठा दीक्षा समारंभ या ठिकाणी घडून आला आणि त्या माध्यमातून जागतिक स्तरावर नागपूर हे सगळं संपूर्ण जगाच्या पटलावर नागपूर हे नाव गेलेलं आहे. आणि त्रिपिटक चॅन्टिंगचा महत्त्वाचा उद्देश आहे की बुद्धांची जी वाणी आहे, म्हणजे बुद्धांचे जे सुत्त आहे, त्या काळामध्ये बुद्ध जे जे बोलले ते सगळं मानवाच्या कल्याणाचे ते सुत्त होते आणि त्या त्या काळातल्या अनुसरून ते सुत्त निर्माण झालेले आहेत. तर इंटरनॅशनल चॅन्टिंगचा महत्त्वाचा उद्देश आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावरची जी सगळी भिक्षू मंडळी या ठिकाणी येणार आणि त्या ठिकाणी बुद्धाचे मानवीय कल्याणाचे जे वचन आहेत, जे बुद्ध वचन आहेत, त्या बुद्ध वचनाचं या ठिकाणी सातत्याने वाचन होणार आहे. आणि वाचन करण्याचा महत्त्वाचा उद्देश आहे की भारतातनं बुद्ध धर्माचं निर्माण झालेलं आहे, ही बुद्धाची भूमी आहे भारत, आणि त्या अर्थाने नागपूरला एक वेगळं आकर्षण आहे. नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या ठिकाणी धम्म प्रवर्तन झालेलं आहे. आणि म्हणून या चॅन्टिंगच्या माध्यमातून आपण सर्व पत्रकार मंडळींना मी बोधिपक्षीय फाउंडेशनच्या वतीने बोलते, बोधिपक्षीय धम्म फाउंडेशनच्या ज्या धम्मदीना अय्याजी आहेत त्यासुद्धा यामध्ये आयोजक म्हणून आहेत. आपण सर्व पत्रकार मंडळींना विनंती आहे की आपल्या वर्तमानपत्र असो की बाकी इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून नागपूर आणि विदर्भामध्ये एक आवाहन या माध्यमातून जावं की जेणेकरून मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी लाभ घेऊ शकतात.
सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना नमस्कार. आता सांगितल्याप्रमाणे डॉक्टर SK Gajbhiye जे Voice of Indigenous People for Justice and Peace या संघटनेचे आणि संजीवनी सखी संघ या आणि आवाज इंडिया यांच्या माध्यमातून हा 14 वर्षापूर्वी त्रिपिटक वाचनाचा जो कार्यक्रम आहे हा इथे सुरुवात करण्यात आलेला आहे दीक्षाभूमीवर आणि पूर्ण भारतभर हा सुरू असतो. तर आता आपल्या भारतात जवळजवळ 40 ठिकाणी म्हणजे विविध जे बौद्धांचे जे विविध स्थळ आहे त्या 40 ठिकाणी भारतामध्ये अशा प्रकारचं संगायन हा कार्यक्रम <coughs> सुरू राहणार आहे. आणि त्याची एक कडी म्हणून दीक्षाभूमीवर 1 तारखेला त्याचं उद्घाटन होईल, 2 तारखेला सर्वांनी सांगितल्याप्रमाणे परिक्रमा वगैरे सगळं काही होईल आणि 3 तारखेला एक अजून कार्यक्रम जो आहे तो असा आहे की 3 तारखेला नागपूर येथे असणारे जे बौद्ध स्थळ आहेत त्या बौद्ध स्थळांना हे 200चे 200 भिक्षुक आणि उपासक हे व्हिजिटला जाणार आहेत. तर ह्या व्हिजिटमध्ये नागार्जुन टेकडीवरील रामटेकला असलेलं स्थळ, भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई यांनी निर्माण केलेले स्थळ, त्यानंतर नागलोक बौद्धभूमी आणि तसेच चिचोलीला सुद्धा व्हिजिट करणार आहेत. आणि ह्या माध्यमातून तिथे अजून काही करता येईल अशा प्रकारची योजना ह्या सिस्टर वांगो डिक्सी ह्या तिथे सुचविणार आहेत. तर आपणास विनंती आहे की हा जो संगायनाचा जो कार्यक्रम दीक्षाभूमीवर ठरविण्यात आलेला आहे याला आपण वाईड पब्लिसिटी द्यावी आणि आपण सुद्धा तिथे त्या कार्यक्रमामध्ये आमंत्रित आहे, आपण सुद्धा तिथे यावं आणि ह्याचं लाईव्ह प्रसारण जर आपल्याला करता येईल तर आपण नक्की करावं अशी माझी आपणास विनंती आहे. मी व्हॉइस ऑफ इंडिजिनियस पीपलतर्फे Rajnish Meshram बोलत
3 तारखेच्या कार्यक्रमामध्ये एक ॲडिशनल कार्यक्रम ॲड झालेला आहे, तो म्हणजे तिथे पण चॅन्टिंग होणार आहे चिचोलीला.
चिचोली.
पण तिथे 60 स्टुडंट जे आहेत, यंग स्टुडंट्स, ते दीक्षा घेणार आहेत. म्हणजे ते श्रामणेर होणार आहेत सुरुवातीला आणि श्रामणेर होऊन ते बुद्धिझम स्टडीमध्ये आणि बाकीचे पण त्यांचा जो अभ्यास आहे एकूण तो करणार आहेत. तर हा एक मोठं म्हणजे क्रांती परत मोठी ॲक्टिव्हिटी होणार आहे चिचोलीला. तर तुम्ही स्वतः पण उपस्थित राहा प्रत्येक कार्यक्रमाला आणि चिचोलीला पण जर तुम्ही आले तर तुम्हाला कळून येईल की तो ॲक्च्युली कार्यक्रम कसा चालतो. संजीवनी सखी संघातर्फे मी Vibhavari Gajbhiye सर्वांना आवाहन करते, येणाऱ्या इंटरनॅशनल त्रिपिटका चॅन्टिंगमध्ये आपण सगळे उपासक उपासिका संघ उपस्थित राहावं आणि तथागत गौतम बुद्धांची वाणी म्हणजे त्रिपिटका आणि त्या त्रिपिटकाचं पठण आपण तिथे करणार आहोत. तर ह्या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा. येताना पांढरे शुभ्र वस्त्र धारण करून यायचं आहे. 1 तारखेला सायंकाळी 6 वाजता दीक्षाभूमी ऑडिटोरियम इथे सांस्कृतिक महोत्सव संजीवनी सखी संघातर्फे होणार आहे, जो संपूर्ण बुद्ध धम्मावर आधारित आहे. तथागत गौतम बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्यांवरती नृत्य आणि गाणे गायले जातील. 2 तारखेला सकाळी रॅली होणार आहे. रॅली निघेल दीक्षाभूमीला आणि दीक्षाभूमी डोमच्या आतमध्ये चॅन्टिंग होणार आहे. तर आपण सर्व उपासक उपासिका संघ तिथे उपस्थित राहावे आवर्जून. येताना आपला खाण्याचा डबा घेऊन यायचा आहे. दुपारी लंच ब्रेक होणार आहे आणि त्याच्यानंतर परत चॅन्टिंग आणि चहाची सोय आपणा सगळ्यांसाठी तिथे केलेली आहे. तर आपण सगळ्यांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा अशी मी Vibhavari Gajbhiye आपणास विनंती करते. जय भीम, नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय, जय भीम.
येणाऱ्या 1 आणि 2 फरवरीला नागपूरमध्ये जे इंटरनॅशनल त्रिपिटक ऑर्गनायझेशनच्या वतीने 2 दिवसाचं कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि खऱ्या अर्थाने बुद्धाची जी वाणी आहे, बुद्धांनी मानवीय कल्याणाच्या दृष्टिकोनातनं जे जे सुत्त त्या काळामध्ये झालेले आहेत त्या सुत्ताचं सुत्त पठण या माध्यमातून होणार आहे आणि ही जी बुद्धाची वाणी आहे ती संगायनाद्वारे या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून सर्व नागपूर आणि विदर्भाच्या उपासक उपासिकांना मी या ठिकाणी आवाहन करू इच्छिते की बुद्ध शासन हे भारताच्या म्हणजे स्वतःच्या जन्मभूमीवर परत येत आहे आणि म्हणून आपण सर्व मोठ्या संख्येने या त्रिपिटक जे त्रिपिटक चॅन्टिंग आहे त्याचा आपण लाभ घ्यावा. 1 तारखेला 1 फरवरीला जे संजीवनी सखी संघाच्या माध्यमातून जे या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आहे त्या सांस्कृतिक कार्यक्रमाला सुद्धा सर्व जागतिक स्तरावरचे सगळे भिक्षू संघ त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण सायंकाळी 6 वाजता उपस्थित राहावं आणि 2 तारखेला सकाळी 6 पासनं आपण डबा घेऊन आणि त्या ठिकाणी शिस्तबद्ध पद्धतीने आपण या संपूर्ण एकदिवसीय चॅन्टिंगचा लाभ घ्यावं. पांढरे वस्त्रामध्ये आपण सगळ्या उपासक उपासिकांनी उपस्थित राहावं. या सगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये आवाज इंडिया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती, संजीवनी सखी संघ, आलोका ट्रस्ट, बोधिपक्षीय धम्म फाउंडेशन आणि Nagpur Buddhist Association, Voice of Engineers, People for Justice and Peace अशा सर्व संघटना या ठिकाणी आयोजनामध्ये आहेत. आपल्याला निवेदन आहे की मोठ्या संख्येने नागपूरमध्ये जी चळवळीची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याच्या धम्मदीक्षेची ऊर्जाभूमी आहे या ऊर्जाभूमीला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. धन्यवाद. मी तक्षशिला वाघधरे.
दीक्षाभूमीमध्ये आपण आंतरराष्ट्रीय त्रिपिटक संघाचं आयोजन करण्यात आलं. हे आयोजन आपली संजीवनी सखी मंच, आलोक ट्रस्ट आणि आवाज इंडिया आणि विविध संघटनाच्या माध्यमातून आहे. 1 तारखेला जे आहे ते संजीवनी सखी मंच आहे, यांनी बौद्धिझमच्या आधारावर जे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन चांगलं तिथे आयोजन केलं आहे. त्याची वेळ आहे ती सायंकाळी 6 वाजता, त्याचासुद्धा आपण लाभ घ्यावा. नंतर 2 तारखेला जो आहे रविवार आहे आणि रविवारी सुट्टी असल्यामुळे सकाळी 7:30 वाजतापासून धम्म रॅलीने या कार्यक्रमाची सुरुवात होईल. या कार्यक्रमात 7:30 ते 11:30पर्यंत ते चालेल. 11:30ला नंतर मग 11 ते 12 भिक्खूंचं भोजनदान आहे, मग त्याच्यामध्ये अवकाश आहे आणि 3 वाजता धम्मदेशना आहे. पण या कार्यक्रमात सर्वांना आवाहन करण्यात येते की त्यांनी पांढरे व शुभ्र असे वस्त्र धारण करून संपूर्ण कार्यक्रमात उपस्थिती दाखवावी आणि देश विदेशातले जे 200 भिक्खू आलेले आहेत त्यांच्याकडून आपल्याला या देशामध्ये बौद्ध धम्माची कशी संस्कृती आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये बाबासाहेबांनी जी धम्मदीक्षा दिली त्यानंतर आपण कसे आहोत 56-57 वर्षानंतर, यामधली जी गॅप आहे ती आपल्याला बघता येईल की तिथले भिक्खू आणि आपले इथले भिक्खू आपल्याला बुद्धिझम जे आपल्याला कळवतात, सांगतात, त्यामध्ये आपल्याला काय फरक आहे ते जाणवेल आणि त्या त्या दृष्टीने आपल्याला पुढे जाऊन आपल्या कुटुंबामध्ये बौद्ध धर्म कसं रुजवता येईल या दृष्टीने एक चांगला लाभ आपल्याला मिळालेला आहे. त्याचा लाभ सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी घ्यावा अशी मी धर्मेश प्रसेनजित, राष्ट्रीय पारिवारिक धम्मसंगोष्ठी, धम्मसंगोष्ठी मनीषनगर यातर्फे आपणा आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम.
Voice of Indigenous People for Justice and Peace या NGOचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर SK Gajbhiye, आवाज इंडियाचे Aman Kamble आणि संजीवनी सखी संघ यांच्या विभाताई गजभिये यांच्या अनुषंगाने गेल्या 14 वर्षापासून नागपूर येथे इंटरनॅशनल भिक्खू संघाचे जे भिक्षू असतात त्यांच्या एक संगायनाचा पठणाचा कार्यक्रम इथे केला जातो. मागच्या वर्षी इथे काही कारणास्तव करण्यात आला नाही आणि परत ती जी शृंखला तुटली होती ती शृंखला ह्या वर्षीसुद्धा सुरू करण्यात येत आहे. त्या संदर्भाने फार मोठा आयोजन आहे आणि नागपूरच्या जनतेला आम्ही आणि विदर्भातल्या जनतेला आम्ही तुमच्यामार्फत विनंती करू इच्छितो की त्यांनी ह्या संगायन पठणाचा, इंटरनॅशनल संगायन पठणाचा भरपूर लाभ घ्यावा. आपल्याला हे कळेल की पूर्ण जगातील, मग इंग्लंड असो, इंडोनेशिया असो, म्यानमार असो, थायलंड असो किंवा बाकीचे जे विदेशी बौद्ध राष्ट्र असो, त्या राष्ट्रातील जे विविध भिक्खू इथे येतात ते पाली भाषेतच पठण करतात आणि त्या पाली भाषेत पठण करत असल्यामुळे आणि भारतामध्ये भारतीय भिक्खू जे पठण करत असतात ह्यांच्यामधला पठण करण्याची पद्धत आणि त्यांची पठण करण्याची पद्धत ह्यामधला जो फरक जनतेला कळेल आणि ह्यातूनही आपल्याला असं कळेल की तथागत गौतम बुद्धांची जी पठण करण्याची जी पद्धत होती, सांगण्याची जी पद्धत होती, ती पद्धत आपल्याला ह्या संगायन कार्यक्रमातून आपल्याला मिळेल. म्हणून सर्व जनतेला आव्हान करण्यात येतं की दिनांक 1 तारखेला 1 फरवरी 2025ला दीक्षाभूमी येथील ऑडिटोरियम ह्यामध्ये ह्या कार्यक्रम ह्याचे उद्घाटन करण्यात येईल आणि तो 6 वाजता तिथे सांस्कृतिक कार्यक्रम होईल. त्यामध्ये बौद्ध धर्मावर आधारित सगळे कार्यक्रम असतील, नृत्य नाटिका असतील आणि विविध कार्यक्रम असतील. तसेच 2 तारखेला सकाळी 6:30 वाजेपासून कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. तिथे धम्म रॅली होईल, उद्घाटनाचा समारंभ होईल, संगायनची सुरुवात होईल व भिक्खू संघ यांच्यासाठी भोजनदान आणि त्यानंतर 3 वाजेपासून धम्मदेसना परत सुरू करण्यात येईल आणि हा 6 वाजेला हा कार्यक्रमाची सांगता होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी नागपुरातील विविध बौद्ध स्थळांना भेट देण्यासाठी हा इंटरनॅशनल भिक्खू संघ तिथे जाईल. तर अशा प्रकारे ही सर्व जनतेला आवाहन करण्यात येते आहे की तिन्ही दिवशी तिन्ही वेळेस आपण उपस्थित राहावे. सर्वांना जय भीम, धन्यवाद.
दीपकीय धम्म फाउंडेशन नागपूरच्या अध्यक्षा आयुष्यमती मंगला डोंगरे, सचिव भिक्षुनी धम्मदिना, कोषाध्यक्ष समता गणवीर, इतर मी पांडुरंग अंबादे, तक्षशिला वाघधरे, रितेश वाघमारे असं हे आमचे एक बोधिपक्य धम्म फाउंडेशन आहे. याच्या वतीने दीक्षाभूमीला देशविदेशातील 200पेक्षा अधिक भिक्षू बुद्धवचनाचा निनाद करतील. International Tripitaka chanting council, doctor Babasaheb Ambedkar स्मारक समिती, दीक्षाभूमी नागपूर इथे बोधिपक्य धम्म फाउंडेशन, अलोका ट्रस्ट, संजीवनी सखी संघ आणि आवाज इंडिया अशा विविध संघटनाच्या संयुक्त विद्यमाने दीक्षाभूमी नागपूरला देशविदेशातील 200पेक्षा अधिक बौद्ध भिक्षू बुद्धवचनाचा सिंहनाद करतील. दीक्षाभूमी नागपूरला शनिवार दिनांक 1ला, रविवार 1ला सांस्कृतिक कार्यक्रम संजीवनी सखी संघातर्फे घेण्यात येणार आहे आणि रविवार दिनांक 2 फेब्रुवारीला इंटरनॅशनल त्रिपिटक संगायनचं आयोजित करण्यात आलेलं आहे. यामध्ये Bharat, America, Thailand, Laos, Cambodia, Myanmar, Sri Lanka, Vietnam, Bangladesh आदी देशाचे बौद्ध भिक्षू सहभागी होतील. तसेच रविवार सोमवार दिनांक 3 फेब्रुवारीला नागपूरला निवडक असे बौद्धविहारमध्ये स्तूपाचे आयोजन स्मारक केलेलं आहे. त्या स्तूपाचं उद्घाटन देखील यांच्या माध्यमातून होणार आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द.